हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. काल आरूला एवढ्या त्याच्या मावशांच्या शुभेच्छा आल्या, मी सांगू शकत नाही. भरभरून अशा शुभेच्छा आल्या, खूप सारं प्रेम आशीर्वाद देण्यात आलं. भरपूर कमेंट असतात की टेरेस दाखवत जा. आज म्हणलं चला टेरेस राहू दे, पण जो मधला पोर्च जो आहे आपला, हा पोर्च जो आहे तो खूप विचारपूर्वक बनवण्यात आलेला होता. पहिला हा पोर्च जो आहे तो रिकामा सोडण्यात येणार होता, पण मला रिकामं नको होतं, कारण आधीच्या घरी जे रिकामं रिकामं होतं ना ते मला थोडंसं त्रासदायक जात होतं क्लिनिंगला वगैरे. म्हणून म्हटलं की थोडंसं बसता उठता यावं ह्या हिशोबानं हा पोर्च बनवला. अन्यथा हा काय आमच्या नकाशामध्ये म्हणजे जो काय आम्ही घराचा हे काढलेला होता ना नक्षा, त्याच्यामध्ये नव्हता. पण हा दादाच्या मागं लागून लागून खूप वेळा समजून सांगून मग हा बनलेला आहे, अन्यथा दादा नाहीच म्हणत होते. तर आता टायमिंग किती आहे ते दाखवते. बरोबर सव्वा तीन वाजलेले आहेत. आणि आता जे काही तुम्हाला साड्यांचं होतं ते दाखवलं. थोडंसं मला कपडे वगैरे जे आहेत तिकडचे काढायचे आहेत, कारण कपडे पाऊस एक झड येते धड ती पाऊस बाहेर वाळत घातलं एक गोंधळ काय होतं माहिती आहे का, झड येते आणि सगळं हाय ते भिजवून जाते. आणि झाडांची जी दिशा बदलली, दिशा म्हणजे काय हे वास्तुशास्त्रानुसार बदललेलं नाही आहे. ही जे झाड होतं ना हे बाहेरच्या साईडला होतं, आपली पिल्ली लागली त्याचं मात्र करायला. मोरपंख जे आहे ते असं म्हणतात की दरवाजाच्या आपल्या दोन्ही साईडला ठेवावं. आणि हा डोअर बऱ्याच जणांनी विचारलेला, तर बघा दरवाजाच्या म्हणजे इकडे एक आणि इकडे एक, पण इथं नाही, खाली मेन एंट्रन्सला दोन जागे असावं म्हणतात. तर मेन एंट्रन्सला ठेवलं होतं, पण ते डॉगिंचंच त्यावेळेला गोंधळ म्हणून वरती आणले. पण तुम्हाला सांगेन की मोरपंख जर असतील तुमच्या घरी, मी जे दाखवले तसे, हे बघा, तसे जर मोरपंख जर तुमच्या घरी असतील तर लक्षात ठेवा की ते मोरपंख तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या दोन्ही दिशेला ठेवायचे, म्हणजे इकडं आणि इकडं. मनी प्लांट कुठे ठेवलेला असतो, तर मनी प्लांटची जागा बघा तुम्ही, आपली जी आहे ती ईशान्य दिशा आहे. बऱ्याच वेळेला आपण आग्नेय कोपऱ्याला सुद्धा म्हणतात ठेवावं, ज्या बाकी ज्याच्या त्याचा अनुभव, तुम्ही आग्नेयला ठेवू शकता किंवा तुम्ही ईशान्येला ठेवू शकता. आम्हाला दोन्हीकडचा पण अनुभव चांगला आहे, पण शक्यतो आम्हाला ईशान्येचा अनुभव चांगला आहे, त्यामुळे आम्ही ईशान्येला ठेवलेला आहे. बांबू ट्री जी आहे ते बांबू ट्री केवढं मोठं झालेलं आहे बघा, एखाद्याला बघून वाटणार पण नाही, एखाद्याला वाटलं की वैरण बिरण लावल्या काय, नाही, हे बांबू ट्री आहे एवढा मोठा आणि कुंडीमध्ये आहे, ते काही जमिनीत नाही आहे, एवढा मोठा बांबू ट्री झालेला आहे. आता ते वाढायला लागलेलं आहे. ह्याची कटिंग करावं म्हणते, पण पुन्हा असं डोक्यात येते बाबा कटिंग केला आणि तो जर व्यवस्थित फुटलं नाही, कारण याला आम्ही कटिंग न करता वाढलेलं म्हणजे वाढलेलं आहे. बऱ्यापैकी वाटतं ना आपल्याला की कटिंग, पण काही अशी झाडं आहेत की ज्याची कटिंग न करता सुद्धा वाढतात, त्यातलं हे बांबू ट्री आहे. कारण त्याला ब्रांच जी आहे ती खालून फुटली जाते, वरून ठापी जी आहे ती बघा मला तर एक शेवडीच वाटते, याच्यामध्ये मला कुठेही असं वाटलेलं नाही आहे की याला ब्रांच फुटलेला आहे वगैरे, एक शेवडीच आलेला आहे. पण त्याच्या खालून जे आहेत ना नवीन नवीन रोपं तयार होऊन हे एवढं आलेलं आहे. एक दोन काड्या फक्त राहिलेल्या, अन्यथा माझा बांबू ट्री पूर्ण जळलेला होता. तर त्यावेळेची ती झाडं आहेत. हे तर झाड ज्याला जवळजवळ त्या घरात गेल्या गेल्या आणलेलं आहे, त्याची वाढच होत नाही. एक पान येतंय, दुसरं पान करपून जातंय, तिसरं पान येतंय, चौथं पान करपून जातंय. अशा पद्धतीने आहे इथं झाडांची गत. आणि हे आहे पाठीमागचं बॅकग्राऊंड हे बॅकग्राऊंड ॲक्च्युली चुकलं, इथं कुठंतरी या भिंतीला घ्यायला पाहिजे होतं, जेणेकरून मला तुम्हाला साड्यांचं वगैरे करताना बरं झालं असतं. पण हे वास्तुशास्त्रानुसार केलंय. इकडं म्हणतात ना की कलर जो असावा तो असा हिरवट वगैरे असावा. आणि ह्या दरवाजाबद्दल कमेंट असतात, हे फ्रेंच डोअरमध्ये येतात. हे बघा ग्लास आहे, महाग आहेत ते दरवाजे पण चांगले आहेत आणि दिसायला पण छान दिसतात. तर मला ज्या ताईने विचारण्यात म्हणजे ज्या ताईने विचारलं मला की सेफ्टी डिव्हाइस जो आहे तो ताई जरूर सांग, जरूर हे कर, तो कसा आहे काय आहे, तर मी आतल्या साईडला फोटो काढून घेते. आणि दादा कसं म्हणतात ते पुन्हा सगळं बाहेर काढावं लागेल, पुन्हा सगळं हे करावं लागेल, त्यापेक्षा तू ना गॅसचा तिथला फोटो काढ डायरेक्टली, कारण ते पण फोटो काढून पण दाखवायचंच आहे आणि तसं पण हातात घेऊन दाखवायचंच आहे. तर तो फोटो जो आहे तो मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती दाखवेन. जरूर सांगेन की प्रत्येकानं बसवा, पण एक सांगते त्याच्या प्राईस खूप कमी आहेत. ज्यावेळेला ते दादा वगैरे आमच्या घरी आले, त्यांनी काय केलं, आले आणि म्हणले डेमो द्यायचा आहे. मग चांगल्या गोष्टीला कधी पण आम्ही, आणि दादा असले की असं म्हणजे कोणी घरात आलं काय असलं असं एवढं मला काय हे वाटत नाही प्रॉब्लेम. मग मी सागरला पण तेवढ्यासाठी बोलवलेलं की ये तू पण डेमो वगैरे बघ, ते काय आले नाहीत. मग आम्ही पूर्ण डेमो बघितला. मग मी त्यांना काय म्हणलं, एक काम करा दादा, माझं यूट्यूब चॅनल आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, ही सुरक्षिततेची दृष्टिकोनातून बघायला गेलं तर खूप छान गोष्ट आहे. वही जरा चहा ओतून आण रे पिल्या थोडासा. तर त्यांना म्हणलं मला हे शेअर करू द्या म्हणलं थोडंसं, कारण बऱ्याच जणींना कळेल की काय असतं. मलाच जर आज ह्याचे फायदे तोटे कळत असतील तर विचार करा माझ्यासारख्या भरपूर जणी असतील. पण त्यांचा काय प्रॉब्लेम होता काय माहीत, त्यांचं असं म्हणणं होतं की हे जर यूट्यूबला शेअर केलं तर आम्हाला ऑर्डर मिळणार नाही आहे, तर आम्हाला हे मिळणार नाही आहे, आम्हाला घरी बोलवण्यात येणार नाही, आम्हाला हे डेमो दाखवायचेच पैसे आहेत. बघा आता प्रत्येकाचा व्यवसाय काही ना काही तर असतो, बरोबर आहे. मी त्यांना गुप न माहीत होतं गुपचूपसुद्धा शूट करू शकले असते, पण शेवटी नियम हा नियम आहे, त्यांचा फायदा तो त्यांचा फायदा, कोणालाही आपण त्रास होईल असं नको म्हणून मी ते घेतलं नाही. पूर्ण झालं त्याच्यामध्ये मी बघितलं, एक म्हणजे दूध चालू असताना समजा तुमचा गॅस गेला तर ती रिस्क राहते बघा, कारण का दूध उतू गेल्यानंतर गॅस जातो, मग तो गॅस आपल्या पूर्ण घर भरून फिरतो. ज्यावेळेला दूध उतू जातं, ज्यावेळेला त्याच्यावर पडलं जातं ते बंद होतं, तर ॲटोमॅटिक खाली खालच्या साईडनं गॅस सप्लायच बंद होतो. डेमो भरपूर दाखवले आम्हाला की काही होऊ दे, पाईप कटिंग होऊ दे, चुकून गॅस चालू राहू दे, काहीही असू दे, ज्या वेळेला बाबा अन्न शिजत नाही त्यावेळेला ते ॲटोमॅटिकली खालून सप्लाय बंद होतो. एवढं छान वाटलं ते बघून आणि लगेच आम्ही हे केलं, लगेच म्हटलं थांबायचं नाही आहे, पहिला घ्यायचं. एकवीसशे रुपयाला घेतलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय दिलं सांगते मी, एक पाईप दिली, पाईप दिली, एक लायटर दिला, सोबत तो डिव्हाइस आणि हे कार्ड. हे बघा हे कार्ड, ह्या कार्डाचं मला अजूनपर्यंत कळलेलं नाही ह्याचा फायदा नेमका काय आहे.
Health रेडिएशनचं
रेडिएशन कार्ड आहे म्हणतात, तर हे काय करायचं काय? मला ते म्हणले तुमच्या वायफाय पाशी ठेवा.
ते घरात ठेवलं तर पहिले रेडिएशन जे असतं ना, ते माणसाच्या शरीराला घातक असतं.
बरं, वायफायचं पण रेडिएशन असतं?
मग सगळ्याच रेडिएशन असतं.
म्हणजे प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तूचं?
मोबाईलला सुद्धा रेडिएशन आहे.
बापरे, मी तर खूप कंटिन्यू म्हणजे संपर्कात आहे की मोबाईलच्या.
म्हणून सगळ्यालाच रेडिएशन आहे, म्हणून ते घरात ठेवायचं आहे.
हां, तर रेडिएशन आपल्या घरामध्ये खूप सारं असतं आणि ते आपल्या शरीराला घातक ठरू नये म्हणून त्याच्यासोबत आम्हाला हे कार्ड पण मिळालं होतं.
आता ते कितपत खरं आहे काय ते माहिती नाही.
आज हां, आता हे काय आम्हाला माहीत नाही आहे कितपत खरं वगैरे काय, आम आणि आम्ही कोणाला खोटं पण म्हणत नाही, कारण आपण गोष्टी काही जाणत नाही, ज्याचं माहीतच नाही तोपर्यंत आपण त्याला बोलू शकत नाही. पण ठीक आहे, एवढं दिलं, मग आम्ही ते सगळं घेतलं. सागर शिवानीला बोलवून सांगत होते, ओरडून सांगत होते, ते काय यायला तयार नव्हते. शेवटी मी त्यांना तिकडं पाठवलं, म्हटलं त्यांना डेमो दाखवा त्यांच्या घरात जाऊन. ते पण तयार त्याला पण नव्हता, पण कसं तरी ओरडून केला, दाखवलं, पण त्यांना घेतलं नाही. खरंच सांगते मी, घेतलेलं ना नाही त्यानं. तर मग सगळं झालं. त्याच्यानंतर मी वापर सुरू केला. मला दोन वेळा असा पण अनुभव आला की माझं दूध कामाच्या ह्याच्या तिकडं तिकडे गेले की दूध उतू जातं, तसं माझं दोन वेळा दूध उतू गेलं. आणि मी असेच इकडून तिकडं वर बारीक गॅसवर करून जायची बऱ्याच जणांना सवय असते. मला वाटलं बारीक गॅस केला, पण कधी कधी असं होतं ना की गॅस बारीक केला वाटतंय पण तो गॅस चालू असते. माझा तर हा प्रॉब्लेम लय वेळा होतोय की गॅस फुलच असतोय, मला काय वाटतं की मी बारीक केलेला आहे. अशा वेळेला सुद्धा दोन वेळा त्याच्यावरती दूध पडलं, ते गेलेलं होतं, त्यावेळेला ॲटोमॅटिक खालून बंद झालं. आणि आता हा जो फायदा झाला म्हणजे काय, तर पूर्ण पाईप तुम्ही बघितली कशा पद्धतीनं पूर्ण म्हणजे कुजलेली होती, लिकेज होतं, तिथं पण मला फायदेशीर झालं. आणि ह्या चांगल्या गोष्टी असतात, तर मी चांगल्या गोष्टी तुम्हाला शेअर करायला कधीच मागं सरत नाही. कारण यानं कसं बघ बघा आता शंभर जणातली एकाला जरी त्याचा फायदा झाला तरी ते मिळवलं, शंभरांची गरज नाही आपल्याला, म्हणून तुम्हाला सांगेन. पण मी जसं म्हणते तसं की एवढ्या सगळ्या वस्तू घ्यायच्या नसतील तर तुम्ही एक काम करा, लोकलमध्ये जा, नुसता तो डिव्हाइस घेऊन या. कारण कसं असतं की एकवीस रुपयाची परिस्थिती कोणाची असते नसते, सग सगळ्यांचं सारखं नसतं ना. तर तुम्ही काय करा, नुसता डिव्हाइस घ्या, हे बाकीच्या वस्तू त्याच्याबरोबर घेऊ नका, काही गरज नाही आहे. नुसता डिव्हाइस तुम्हाला मिळून जाईल. आज चहा आणून दिला अरुण माझ्या, घेच म्हणून मागच लागतं या पिच चहा. तर चला चहा प्यायला या. आज आहे सोमवार, दादाला सुट्टी आहे, त्यामुळे थोडं रिलॅक्सपणा जो आहे तो चालू आहे. त्यात आरू सुट्टी घेतलाय, कारण सांगते काल जवळजवळ किती मुलं होते रे आरू? फ्रेंड पंचवीस तीस मुलं इथल्या आमच्या एरियातली. मी तुम्हाला जसं म्हणलं ना की आरूमध्ये एक क्वालिटी आहे, तो लगेच सगळ्यांच्या असं जवळ राहतो, मैत्री निर्माण करतो, म्हणजे त्याच्या जवळ माणसं भरपूर लवकर येतात. तसेच इथले जवळजवळ तीसभर मित्र आहेत, त्यांनी काल सगळ्यामध्ये थोडे थोडे पैसे काढले आणि याचा बर्थडे जो आहे तो पोरा पोरातनी केक वगैरे आणून काय काय आणून असं साजरा केला. मग रात्री तो केक खाऊन आलाय, तोंडाला सगळा लावलेला होता. मी ओरडले, आपण अन्न पाणी असं तोंडाला लावत नाही, ह्या गोष्टी करायच्या नाहीत, कारण तुम्ही बघताय आपले एवढा दिवस झाला व्हिडिओ कधी सुद्धा आम्ही केक घेतलाय आणि तोंडाला लावलाय, कारण ते अन्नाचं नको वाटतं तसं, ते काय असेल तर त्याचा रिस्पेक्ट असावा, जी ती गोष्ट जिथं तिथं असावी. डिसेंट्री वगैरे या गोष्टी लागल्या. मग आज सकाळी म्हटलं राहू दे, कारण स्कूलमध्ये गेलं आणि ते जास्त प्रॉब्लेम झाला, पूर्ण दिवसाचं स्कूल असतं ना, म्हणून मग त्यांना सुट्टी घेतलेली आहे. राहिली गोष्ट किट्टो, मग मी विचार केला की आता सुट्टी आहे, तिकडच्या साईडला मी कदाचित ग्रॉसरी भरायला मी जाणार आहे, तर त्या साईडला मी किटोचा डबा वगैरे देऊ शकते, कारण तिथं स्कूल आहे. म्हणून मग स्वयंपाक वगैरे निवांत, कारण आज पहिला झाड झटक वगैरे सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहेत त्या सगळ्या पूर्ण करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग पुढचा पुन्हा पुढची कामं वगैरे सुरू होतात. पहिला चहा ठेवलेला आहे. आता इकडे भांडी वगैरे रात्री घासलेली होती, याच्यावरती हे टाकून ठेवलेलं होतं, ओढणी टाकून ठेवलेली होती आणि ती बाया कुठं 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 नाचून जाईल काहीच सांगता येत नाहीये. म्हणजे एक एका नमुनेच बघायला मिळतात. परवा उंदीर मामा नाचत होता, आता पाल भांड्यात नाचते. एकदा ताई सांगत होती माझ्या पोरीच्या गालावरती पाल चढलेली होती. मला एवढं हसू आलं ना की तिला ते जाणवलं नसेल का गालावरती चढलेली. कधी कधी हंतरुणात असतात. म्हणजे हे असताना तुम्हाला खरं सांगू, पाली ज्या घरात आहे त्या घरात अन्न पाणी नव्हे काहीच उघडवागडं ठेवू नका. ओपन भांडे असतील तर तुमची ती भांडी कधी वापरताना स्वच्छ करून घ्या, कारण ती बया कुठं नाचेल आणि ती कुठं फिरेल काही सांगता येत नाही. कारण मी पालीचा एक किस्सा तुम्हाला सांगितला आणि सगळ्यात जास्त पालीला भिणारी मी आहे, भयानक भीती वाटते मला. असं चला आता चहापासून सुरुवात. काल ना मला कमेंट होती की ताई बघ आम्हाला खूप सारं करायची इच्छा असते आणि शिवानीला करा म्हणते तर ती करत नाही आणि आम्हाला करायचं आहे तर आम्हाला परमिशन नाही. तर हां, हे मात्र खरं आहे बरं का की खूप साऱ्या फॅमिलीमध्ये तसं असतं, बऱ्याच वेळेला बंधनं असतात. पण तुम्हाला खरी गोष्ट एक सांगते, म्हणजे माझे स्वतःचे विचार आणि आम्ही आता आम्ही आणि मी आणि तुमचे दादा जे काय राहतो त्या गोष्टीबद्दल मी जरूर बोलेन. आम्हाला दोघांना जसं आवडतं, म्हणजे मला जे अपेक्षित आहे त्यांनी राहावं आणि त्यांना जे अपेक्षित आहे मी राहावं, तसं आम्ही दोघं एकमेकाचं फॉलो करतो. त्यामुळे आमच्यामध्ये वाद म्हणजे तंटे जे काय असतात ना, हे प्रमाण अगदी झिरोवरती आहे. का तर दोघांना जसं पाहिजे तसं आम्ही लाईफ जगतो. म्हणून माझंही तुम्हाला जसं असंच सांगणं आहे की तुमच्या फॅमिलीत तुमच्या फॅमिलीचं म्हणणं काय आहे त्यानुसार जरूर म्हणजे राहावं, वागावं. कारण आपला प्रपंच शेवटी पुढं नेणं गरजेचं आहे. आपला संसार सगळ्यात महत्त्वाचा असतो. बाकी बघा स्वप्न त्या सगळ्या गोष्टी असतात. कधी कधी एक सांगते, पटवून द्यावं लागतं आपल्याला, त्या गोष्टीचं महत्त्व सांगावं लागतं, त्या गोष्टी पटवून द्याव्या लागतात. आणि बऱ्याच वेळेला पटवून दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टीला परमिशनही मिळत असते. म्हणजे मी फक्त यूट्यूबबद्दल बोलत नाही आहे, खूप साऱ्या जणींना बऱ्याचशा गोष्टी करायची इच्छा असतात, पण बऱ्याचशा वेळेला त्या अशा होतात की बंधनामध्ये जातात आणि त्यामुळे त्यांची स्वप्न वगैरे ते राहतात. आणि माझं पण एक सांगणं आहे, आता जे कोणी फॅमिलीमधील मोठी माणसं वगैरे बघत असतील आणि त्यांच्या सुनांच्या किंवा त्यांच्या बायकोच्या काही इच्छा असतील तर मी जरूर सांगेन त्याच्यावरती विचार नक्कीच करावा की बाबा त्यातून त्यांना काय मिळणार आहे किंवा त्या व्यक्तीला काय मिळणार आहे, तुम्हाला काय मिळणार आहे. म्हणजे एक बाजू बघू नका, त्याची फायद्याची पण थोडीशी बाजू बघा की तुम्ही त्यांना जे पाहिजे ते करू दिल्यानंतर त्यात तुमचा पण फायदा आहे, त्यांचा पण फायदा आहे. आणि जे करतात ना, ज्यांच्यात विरोध आहे त्यांनी ते का बोलतात त्याचे तोटे पण बघा. मला कमेंट असतात की ताई याची कलई गेलेली आहे, कलई कर. तर खरंच कलई गेलेली आहे, करायची आहे. आता बघूया कधी मिळते, कधी जायला काय, कारण कलई करायला कोल्हापुरामध्ये जावं लागतं, त्यामुळे जास्त काही मी याच्यामध्ये बनवायचा सध्याही करत नाही. जर बनवलं तर पटकन काढून घेते, कारण कसं आहे ना की कलई केल्याशिवाय तांबा पितळ वापरायचं नाही. आणि मला याच्या यावर कमेंट भरपूर आलेले आहेत की राग मानू नको, राग काय तर बरोबरच आहे, ते कलई करायलाच पाहिजे. तर करूया आपण, कलई करूया.
तर परवा एवढं वाटण करून ठेवलं पण ते करायचंच झालं नाही. आता आज तर दोन डबे ऑलरेडी भरून एक डबा हा आहे वरच्या वर ठेवलेला आहे. किती टाईट बसते बघा. हे डबे काढून टाकले मी, तुम्हाला मी सांगितलं ना परवा, त्यामुळे हे डबे काढून टाकले, पण लई टाईट बसतात. हे डबे फ्रीजमध्ये आता स्टोरेजसाठी केलेले आहेत. बघा सोन्यासारखं एवढं स्टील आहे, ब्रँड चांगला आहे, चांगल्या ब्रँडचं स्टील आहे. मार कुठं खाल्ला, फक्त प्लास्टिकमुळं खाल्ला. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांना सांगेन की प्लास्टिक कुठलंही गरम ह्याला वापरू नका. म्हणजे आता हा डबा स्टीलचा आहे, गरम जेवण भरले आणि प्लास्टिकचं टोपण झाकलंय, वाफ सगळी याला बडवली जाते, ते हीटमुळं गरम होतं आणि त्यातलं पाणी जे आहे तेव्हा जेवणात पडतं, त्यावेळेला प्लास्टिकचा वास येतो. हे का सांगितलं, कोणी व्हिडिओ बघितला नाही त्यांच्यासाठी सांगितलं. तर नाचणी सत्व मी कसं बनवते, कारण सगळ्या जणी म्हणतात खूप फास्टमध्ये शेअर करते, काही कळतच नाही, जरा स्लोमध्ये शेअर कर, काय टाकलं नीट दाखवत जा. काही नाही बघा, एक चमचा तूप, हे आपलं ओरिजिनल घरचं गाई सॉरी म्हशीचं म्हशीचं तूप आता वरतीच ठेवलंय, कारण खूप कमेंट आहेत की फ्रीजमध्ये ठेवू नको म्हणून. बरेच जण म्हणतात काचेच्या बॉटलमध्ये ठेवायचं, आपल्या तूप पण गायब आणि काचेची बॉटल पण गायब, आणि त्यात पहिली सुरुवात माझ्यापासून होईल, त्यामुळे मी आपलं सरळ व्यवस्थित एका ह्याच्यात ठेवले, कारण माझा माझ्यावरच विश्वास नाहीये. तर यामध्ये आता बाकी काय ऍड करते तर बघा, जिरं जिरं थोडंसं आणि थोडासा लसूण, कोणाला आवडतो तसा लसूण. कढीपत्ता टाकू वाटला तर टाकू शकता, नाहीतर चालतंय. आणि पाणी जरा कमी बनवणार आहे, कारण मग ते बघूनच तोंड वाकडं केलं जातं. हे बघा, हे एवढं बास होतंय एका माणसाला. आणि मुलं जर खाणार असतील तर याच्या निम्मं घ्यायचं, लहान बाळ. थोडंसं दही, दह्याचा झालाय माझ्या दगड. पप्पा कुठे आहेत? तर असं काल मी जसं तुम्हाला म्हणलं की शिवानीला मी ब्लाऊज शिवायला दिलेले आहेत, तर तिनं ब्लाऊज शिवून दिला, लगेच दिला, कारण मी तिला सांगितलेलं आता आता पहिल्यागत नाही बसून चालायचं, पटापटा शिवून द्यायचं, पटापटा पैसे घेऊन जायचं म्हणलं. आणि काल आली, ब्लाऊज दिला, तिथंच मी तिला पैसे घेईन झालती, पहिला नकोच म्हणली, नंतर नंतर घेतो म्हणजे नाही म्हणली, इथंच घ्यायचं इथंच ही करायचं. कारण आपण दुकानात एखाद्या गेलो माल घेतो तर आपण पैसे देऊनच घेतो ना, का त्याला म्हणतो नंतर देतो, हा कधी म्हणतो नंतर, पण शेवटी आपण तिथल्या तिथं दिलेलं बरं, कारण ते शिवणाऱ्याला पण थोडंसं प्रोत्साहन मिळतं आणि त्याची ती कमाई बघून सुद्धा त्याला ते बरं वाटतं. असं करूनच तिला थोडंसं आपण म्हणतात ना की त्या गोष्टी करायला किंवा त्या इतर इकडचे तिकडचे सुद्धा ब्लाऊज घेऊन करायला प्रोत्साहन देऊया. तर तिनं शिवून आणलेलं आहे, जी मी तुम्हाला दाखवलेली साडी आहे तिचा हा ब्लाऊज
कोणी शिवला?
हा शिवानीने शिवलेला आहे, फुल शिवलेला नाही कारण ह्याच्या बाह्या छोट्या आहेत. आणि पाठीमागच्या साईडला वर्क बघा, सिंपल सिंपल केलेलं आहे. माझं जे नारायणपेठ सेमी सिल्क नारायणपेठचा जो ब्लाऊज आहे ना, परवा तुम्ही भरपूर सारे जणी म्हटला तसाच शिवून घेतलेला आहे, फक्त त्याला ही लेस लावलेली आहे, बाकी गळा सेम शिवलेला आहे. असो, आता ही साडी जी आहे ती उद्या तुम्हाला माझ्या अंगावरती बघायला मिळेल. पण छान वाटलं की शिवानीने खूप कमी वेळात मला शिवून दिलं. आता दुसरा ह्या साडीवरचा मी तिला दिलेला आहे. तिला सांगितले की मला ह्या साडीवरचा ब्लाऊज लवकर दे, कारण माझ्याकडे ह्या साडीला बुकिंग एवढी सुरू आहे की मला स्टॉक आता नवीन आणावा लागणार. सगळ्यात जास्त ही आणि गडवाल सिल्कला खूप मागणी आहे. आणि ही साडी जी आहे ती उद्या नेसल्यानंतर दाखवेन. असो, चला आता साफसफाईला वगैरे लागूया. एक हात में झाडू, एक हात में पोछा, कारण आता आंबील करून ठेवले, दादा पितील, त्याच्यानंतर मग चपाती भाजी वगैरे थोड्या वेळानंतर करेन, कारण किट्टूचा डबा द्यायला लागतो आम्हाला दोनपर्यंत. झालं, सोमवार लाईट गेली.